ब्लॉकेजपासून घरच्या घरी सुटका करून देणारा घरगुती आणि रामबाण उपाय. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Marathi Health या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपल्या शरीरात झालेले जे ब्लॉकेज आहेत ते घरच्या घरी जर तुम्हाला काढायचे असतील तर यासाठी घरगुती आणि रामबाण उपाय आज मी आपल्यासाठी घेऊन आले आहे. आपल्या नसांमध्ये जर ब्लॉकेज झाले असतील तर हे काही अचानकपणे होत नाही, तर याला कारणीभूत असते आपली दिनचर्या. आपण जीवन जगताना सहजतेने जीवन जगत असतो. जोपर्यंत आपले आरोग्य चांगले आहे ना तोपर्यंत आपण टेन्शन घेत नाही आणि आपण हा देखील विचार करत नाही की भविष्यात आपल्याला यापासून काही त्रास होईल. तर मित्रमैत्रिणींनो, जर आपली दिनचर्या तुम्ही बदलली तर भविष्यात आपल्याला हा त्रास जाणवणार नाही. यासाठी दररोज सकाळी उठून प्रथम एक ग्लास भरून कोमट पाणी प्यावे आणि यानंतर पोट स्वच्छ झाले की आपले जितके वय असेल तितके सूर्यनमस्कार करावे. अगदी एका वर्षाच्या मुलापासून देखील सूर्यनमस्कार आपण करू शकतो. अगदी लहान मुले जरी असतील तर सहज हसत खेळत लहान मुले देखील एक सूर्यनमस्कार करू शकतात. यासाठी पूर्वीपासूनच त्यांना सवय लावा किंवा हे जर जमत नसेल तर किमान दररोज अर्धा तास तरी व्यायाम करा. यासाठी तुम्ही व्यायाम करू शकतात किंवा चालू शकतात, सायकलिंग करू शकतात किंवा स्विमिंग देखील करू शकतात. जे आपल्याला आवडेल ते करा, परंतु अर्धा तास हा आपल्या शरीराकरता नक्की द्या. आणि याबरोबरच आहाराकडे देखील लक्ष देणे हे खूप महत्त्वाचे आहे. यासाठी तेलकट तुपकट पदार्थ जे आहेत हे खाण्याचे टाळावे. हिरव्या पालेभाज्या, सॅलड, दही, साजूक तूप यांचा आहारात समावेश करावा आणि कोल्ड्रिंक्स वगैरे पण जास्त पिऊ नये. म्हणजे यामुळे काय होईल की व्यायाम केले की आपले जे शरीर आहे हे लवचिक राहणार आहे आणि व्यवस्थित आहार जर तुम्ही वेळेवर घेत गेलात तर शरीरात जी घाण साचते ती घाण साचणार नाही आणि काहीही न करता सहज आपले पोट सकाळी सकाळी स्वच्छ होणार आहे आणि आपल्या शरीरात जी घाण आहे ती साचणार नाही. मग आपल्याला ब्लॉकेज कसं काय होतील? तर असो, बरीच वर्षे आपण काही ना काही खातो, स्वतःच्या शरीराकडे लक्ष देत नाही आणि यामुळे थोडी थोडी घाण साचून ब्लॉकेज तयार होतात. तर हे झालेले असतील किंवा होऊ नये असे जरी वाटत असेल तरी देखील तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. तर यासाठी आपण इथे एका पात्रामध्ये एक ग्लास भरून पाणी घेणार आहोत.
आणि या ठिकाणी मी दालचिनी घेतली आहे. तर दालचिनी आपल्याला सहजतेने घरात मसाल्याच्या डब्यात मिळते. बऱ्याच पदार्थांमध्ये आपण दालचिनीचा वापर करतो. तर ही दालचिनी घेऊन घरीच याची पावडर तयार करायची आहे. याप्रमाणे दालचिनीची पावडर तयार करून अर्धा चमचा भरून ही पावडर यामध्ये टाकायची आहे आणि मंद आचेवर हे छान उकळवून घ्यायचे आहे. दालचिनी ही घरात सहजतेने उपलब्ध असणारी अशी नॅचरल वनस्पती आहे की ज्यामध्ये ऐंशी पेक्षा जास्त पोषक तत्व आढळतात. या छोट्याशा दिसणाऱ्या दालचिनीमध्ये manganese, calcium, iron, magnesium, potassium, बरेच विटामिन्स हे भरपूर प्रमाणात असून anti diabetic, anti inflammatory, anti cancer अशा बऱ्याच रूपांमध्ये ही दालचिनी ओळखली जाते. तसेच सर्दी खोकल्याचा त्रास असेल, गळ्याची खरखर असेल तर यावर देखील ही खूप रामबाण आहे. किंवा पोटांचे विकार असो, म्हणजे शरीराच्या प्रत्येक आजारावर समजा ही दालचिनी रामबाण आहे. तर याप्रमाणे हे छान उकळवून तयार झाले की एका ग्लासमध्ये काढून घ्यायचे आहे. हे बघा, जे आपण एक ग्लास भरून पाणी घेतले होते ना, ते अगदी पाव ग्लास भरून राहिले आहे, म्हणजेच एक चतुर्थांश इतकेच हे पाणी उरले आहे. इतपत आपल्याला हे उकळवून घ्यायचे आहे. आणि सकाळी पोट स्वच्छ झाल्यानंतर यात काहीही न टाकता असेच हे पाणी घोट घोट करून गरम गरम असताना पिऊन घ्यायचे आहे. आणि जर तुम्हाला हे असे पिले जात नसेल तर यामध्ये चवीसाठी तुम्ही मध टाकू शकतात किंवा मध आवडत नसेल, डायबेटिक पेशंट असाल तर अर्धा लिंबू पिळून घ्या तरी देखील चालेल. म्हणजेच तीन प्रकारे तुम्ही याचा वापर करू शकतात. जे तुम्हाला आवडेल तसे तुम्ही वापरा, यामुळे आपल्याला नक्कीच फायदा जाणवेल. आणि आता आपल्याला हा प्रश्न पडतो की हे किती दिवस प्यावे? तर मित्रमैत्रिणींनो, जितका वेळ आपल्याला शरीरात घाण साचायला लागला आहे ना, तितका वेळ तर आपल्याला याला द्यावाच लागेल. म्हणजेच तुम्हाला हा उपाय दररोज करायचा आहे. कारण मी असे म्हणेल की एक महिना करा, दोन महिना करा, सहा महिने करा, यामुळे पूर्णपणे फायदा जाणवणार नाही. म्हणून मी सांगत आहे की दररोज तुम्ही हा उपाय करा. म्हणजे दररोज जरी तुमच्या शरीरात थोडीफार घाण असेल ती देखील सहजतेने कंटिन्यू निघेल आणि शरीरात घाण साचलीच नाही तर आपल्याला ब्लॉकेज देखील होणार नाहीत व विविध आजारांपासून देखील सहजतेने आपण दूर राहू. आणि आपले शरीर नॉर्मल असेल तर फक्त एकवीस दिवस हा उपाय करा, पुढच्या वर्षी पुन्हा एकवीस दिवस हा उपाय करा, म्हणजे यापासून तुम्हाला फायदा जाणवेल. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा आणि घरगुती नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे आपल्याबरोबर इतरांना देखील यापासून फायदा जाणवेल. धन्यवाद.